नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. नवघर अंगणवाडीमध्ये आढळले अजगराचे पिल्लू. पेण तालुक्यातील नवघर अंगणवाडी ही अंतोरा बंदराच्या खाडीवर असल्याने पुराचे पाणी वारंवार या अंगणवाडीत शिरते आणि त्या पाण्याबरोबर साप जातीचे अनेक जनावर या अंगणवाडीमध्ये शिरतात. त्यामुळे येथे काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका पूनम पाटील आणि अंगणवाडी मदतनीस वैशाली कोळी यांना आपल्या जीवाशी खेळून अंगणवाडी उघडावी लागते आणि त्यानंतर साफसफाई करूनच विद्यार्थ्यांना अंगणवाडीत घेतात. आज रोजच्या प्रमाणे अंगणवाडी उघडली असता अंगणवाडीमध्ये भला मोठा साप अंगणवाडीच्या किचनच्या हंड्याजवळ असल्याचे आढळून आले. त्यानंतर सर्पमित्र दानिश शेंदोले यांना बोलवल्यानंतर त्यांनी अजगर असल्याचे सांगितले आणि त्यानंतर त्या अजगराच्या पिल्लूला पकडून सुरक्षितरित्या निसर्गाच्या अधिवासात सोडले. वारंवार या अंगणवाडीत साप येत असल्याने अंगणवाडी कर्मचारी व विद्यार्थी पालकांच्या मनात भीती निर्माण होत आहे. तरी सदरील अंगणवाडीला योग्य ती उंची देऊन नव्याने बांधकाम करणे गरजेचे आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.